नमस्कार. रशियन मिसाईलनी एका इंडियन फार्मास्युटिकल कंपनी जो वेअरहाऊस कीवमध्ये होतं त्याला अटॅक केलेला आहे. म्हणजे नेमकं काय झालं की एक रशियन मिसाईल होती, ती रशियातून निघाली आणि कीवमध्ये, युक्रेनच्या कीवमध्ये येऊन एका इंडियन फार्मास्युटिकल कंपनीचा वेअरहाऊस होता त्याला तिने मारलं आणि लाखो करोडांचं नुकसान झालेलं. आणि जे त्यातल्या आतमध्ये जिथे स्टोरेज रूम होतं, वेअरहाऊस होतं, त्याच्या आतमध्ये ज्या गोळ्या काय औषधं होती ते रशिया युक्रेनमधले जे मुलं किंवा हे आहेत माणसं त्यांच्यासाठी होती आणि त्यांना रशियन मिसाईलने मारून टाकलं. तर मग आता असा प्रश्न उभा होतोय की रशिया तर इंडियाचा फ्रेंड आहे ना, म्हणजे रशिया बोलतो की इंडिया आणि रशियाची फ्रेंडशिप खूप चांगली आहे. इंडियाने पण रशियाकडनं क्रूड ऑइल जाम घेतलेलं, म्हणजे जेव्हा रशियावर सँक्शन होते, कुठलाच देश त्यांच्याकडनं क्रूड ऑइल घेत नव्हता, तेव्हा इंडियाच्या देशाने बिलियन्स ऑफ डॉलर्सचं क्रूड ऑइल रशियाकडनं घेतलेलं 2021-22मध्ये. आणि सर्वात जास्त मोठा ट्रेड पार्टनर हा रशिया होता ऑइलसाठी, बिलियन्स ऑफ डॉलर्स घेतलेलं. पण आता काय झालं आहे, आता जे युक्रेन वगैरे आहेत त्यांचे जे मीडिया आहे, जसं युक्रेन एम्बसी इंडिया, त्यांनी पोस्ट केलेलं की कशी स्पेशल फ्रेंडशिप, म्हणजे जर एवढाच रशियात चांगला फ्रेंडशिप असेल तर इंडिया कंपनीच्या वेअरहाऊसवर त्यांनी मिसाईलच काय टाकली. आता अजून रशियाकडून किंवा इंडियाकडून पण याचं ऑफिशियल काही स्टेटमेंट नाही आलं की खरंच रशियाने मुद्दामून केली का चुकून झाली का असंच युक्रेनचे, फक्त युक्रेनची एम्बसी आहे त्यांनी फक्त ती पोस्ट केलेली की असं असं झालं आहे. मग आता अजून रशिया त्याच्यावर इन्व्हेस्टिगेशन करेल, इंडिया इन्व्हेस्टिगेशन करेल आणि जर खरंच रशियाने मुद्दामून केली असेल तर इंडिया त्याच्यावर UNमध्ये क्वेश्चन उचलेल किंवा रशियाला पण बोलेल की तुम्ही असं का केलं वगैरे. आणि आता का हे एक तर युक्रेनची मिसाईल पण असू शकते, कारण आताच रशिया विक्ट्री डे साजरा करणार आहे. म्हणजे याच्यापासून सगळं बाहेर आता रशियाचा विक्ट्री डे म्हणजे जेव्हा सोव्हिएत युनियन होती त्याला I think आत्ता 70 का 80 वर्ष पूर्ण होणार आहेत, त्यासाठी विक्ट्री डे होणार आहे. आणि तेव्हा PM मोदींना इन्व्हाइट केलं आहे आणि जगातले वर्ल्ड लीडर्स पण येणार आहेत. म्हणजे आता समजा शी जिनपिंग आहे चायनाचे प्रेसिडेंट, ते तर कन्फर्म येणार आहे, त्यांचं तर कन्फर्म आहे. पण अजून मोदींचं कन्फर्म नाही आहे. मोदी जातील किंवा आपले जे डिफेन्स मिनिस्टर आहेत त्यांना पाठवतील, अजून कन्फर्म नाही कोणाचंच.
पण जर मोदी गेले रशियामध्ये तर त्याचं काही एक चांगलं डिस्कशन होईल. म्हणजे वॉर अजून म्हणजे जगात रशियाची पॉवर आहे ती आता परत यायला लागेल, अजून वाढेल. त्यामुळे रशिया सगळ्या लीडर्सला बोलवते. आता समजा चायनाचे शी जिनपिंग गेले आणि आपले भारतातले प्राईम मिनिस्टर मोदी गेले तर ते काहीतरी ठरवतील, डील्स होतील, US काय करतोय, टॅरिफ त्यांच्यावर डिस्कशन होईल, युक्रेनचं काय चाललं आहे याच्यावर होईल. आता काय झालं आहे की आता लोक वॉरकडे एवढं लक्ष नाही देत. आता वॉर त्यामुळे रशियाचा फायदा होतो. कसं ट्रम्पने टॅरिफ लावले, सगळ्या देशांवर टॅरिफ लावले, परत कमी केले, चायनावर वाढवले. ह्या सगळ्याकडे जगाचं लक्ष आहे. त्यामुळे तेवढ्यात रशिया करतोय आता मिसाईल मारून टाकतो. म्हणजे आता मिसाईलला हे आलं आहे की अजून जोरात मिसाईल मारतोय. मग त्यामुळे युक्रेन पण आता हे विचारायला तर ते चुकून पण लागले असेल मिसाईल जे लागले ते चुकून पण लागले असेल, पण काय माहीत की मुद्दामून मारली की चुकून मारली. पण जी Russian embassy, Ukraine embassy India आहे, त्यांनी कालच पोस्ट केली आणि त्याच्यावर सगळं हा सुरू आहे. आता अजून कुठल्याच वर्ल्ड लीडरचा काही स्टेटमेंट नाही आला आहे, पण जसे येईल तसे कळवतो मी तुम्हाला. धन्यवाद.